मीठ आणि लवंगाचे करा हे जालीम उपाय, अनेक अडीअडचणीचा होईल समूळ नाश. आपल्या स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी आहेत ज्याचा आपल्या जीवनात नियमित वापर केला जातो. या गोष्टी आरोग्यासाठी तर चांगल्या असतातच, पण त्याचे काही ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय देखील असतात. अशीच एक गोष्ट म्हणजे लवंग. लवंग आपल्या स्वयंपाकघरात मसाला म्हणून वापरली जाते. हिंदू धर्मात लवंगाचा उपयोग पूजा आणि इतर धार्मिक कार्यातही केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये लवंगाचे काही सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याद्वारे व्यक्तीला धन आणि कार्यक्षेत्राशी संबंधित त्रासापासून मुक्ती मिळू शकते. लवंगाने करावयाचे काही सोपे उपाय जाणून घेऊ. सुखसमृद्धी मिळवण्यासाठी करा हे उपाय. घरात सुखसमृद्धीसाठी पाच लवंगा, तीन कापूर आणि तीन मोठ्या वेलची शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळून टाका. यातून निर्माण होणारा अग्नी तुमच्या घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. ती पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजावर उंबऱ्यापाशी पसरवावी. तुम्हाला हवे असल्यास ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडा. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुखसमृद्धी येते. शत्रूंना नामोहरम करण्यासाठी करा हा उपाय. जर तुम्हाला तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करा आणि पाच लवंगा आणि पाच कापूर एकत्र करून हनुमानाच्या पूजेत जाळा. त्यातून तयार झालेल्या राखेचा कपाळावर टिळा लावा. धार्मिक मान्यतेनुसार हा उपाय केल्याने शत्रूपासून लवकर सुटका होते. पैसे मिळवण्यासाठी जर तुमची आर्थिक स्थिती बिघडत चालली असेल किंवा चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. असं केल्याने पैशाची कमतरता उरत नाही असे मानले जाते. याशिवाय लाल रंगाच्या कपड्यात पाच कवड्या आणि पाच लवंगा बांधून लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील संपत्तीच्या जागेवर ठेवा. असे केल्याने घरात धनाचा आशीर्वाद राहील. घरात शांती आणि आनंदासाठी करा हा उपाय. जर तुमच्या घरात सतत तणाव निर्माण होत असेल तर तुम्ही दररोज तुमच्या घरात कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. असं केल्याने कौटुंबिक संकटापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते असे मानले जाते.